निवडणूक प्रमुख म्हणून मला या ठिकाणी जी दिली त्या अनुषंगाने शना यांच्या उपस्थितीमध्ये इथे असणाऱ्या नगर अध्यक्षांनी आणि सर्व वार्डातील इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती या ठिकाणी संपन्न झाल्या मोहोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीनं राजन मालक आणि सर्व जुनं नवं भाजप मिळून पूर्ण ताकदीनं या तालुक्यामध्ये भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज आहे आणि त्या अनुषंगाने मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी ही नगरपालिका कमळ चिन्हावरती पूर्ण ताकदीने लढेल आणि मोहळ नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल पार्टी हा मला विश्वास आहे आतापर्यंत जवळजवळ ऐंशी लोकांनी या ठिकाणी इच्छुकांनी मुलाखती दिलेल्या आहेत आणि सर्व वार्डामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी इथले उमेदवार इच्छुक या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच भारतीय जनता पार्टीने मालकांना या ठिकाणी भाजपाची ताकद वाढवावी म्हणूनच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मालकांचा प्रवेश झालेला आहे आणि मला विश्वास आहे मालकाच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुक्यातील दोन्ही नगरपालिका नगरपंचायत आणि नगरपालिका याच्यावरती भाजपचा झेंडा फडकेल हा विश्वास आहे खर तर यांनी आणि त्यांना काय त्यावेळेस अजित पवारांच्या कोट्यातून त्यांना त्या ठिकाणी सहकार परिषदेवरती त्यावेळेस सर्व नेत्यांनी जबाबदारी दिली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत राज्यमंत्र्यांचा राजीनामा स्वीकार करायचा की काय करायचं याचा अधिकार देवेंद्रजी नाही त्यामुळं त्यावेळेस त्या कोठ्यातून होते आता भारतीय जनता पार्टीच्या कोठ्यातून राहतील पण त्यांचं राहावा अशी मी पार्टी नेतृत्वाकडे विनंती करणार आहे आणि त्याबद्दल पार्टी नेतृत्व सकारात्मक आहे अजिबात नाही सगळे जुने नवे शिरसागर फॅमिली आपल्या सोबत आहे रमेश माने जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत विकास वाघमोरे सारखा नौका एकदम तगडा कार्यकर्ता या ठिकाणी आहे सगळं जुनं नवं या सगळ्यांनी ठरवलंय की मालकाच्या नेतृत्वात या तालुक्यात भाजप वाढवायचं आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथला त्या ठिकाणी तालुका पदाधिकाऱ्यापासून बूथ लेवलचा कार्यकर्ता मालकांसोबत राहतील आणि मालक मोठ्या मनाचे आहेत त्यामुळे ते सगळ्यांना सोबत घेऊन या तालुक्यात भाजपाचं काम वाढेल या तालुक्यामध्ये पार्टी नेतृत्वाने ठरवलेलं आहे तालुक की या ठिकाणी राजा मालकाच्या नेतृत्वात इथं भाजपा वाढवायचंय ज्यांना ज्यांना मालकांचं नेतृत्व मान्य आहे त्यांनी सगळ्यांनी सोबत यावा अशी माझी विनंती